नमस्कार. अंतर्मन शुद्धीकरण ध्यानधारणा या आपल्या विशेष सत्रात आपले मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अतिशय सुंदर आणि परिवर्तनकारी प्रवास करणार आहोत. हे ध्यान आपल्या अंतर्मनातील नकारात्मक विचार आणि भार दूर करून मनाची शुद्धता आणि शांतता प्रदान करेल. या ध्यानाकरिता एखाद्या शांत आणि आरामदायक जागी बसा किंवा पाठीवर झोपा. बसला असाल तर तुमचे संपूर्ण शरीर सरळ पण पूर्णपणे शिथिल ठेवा. पाठ ताठ ठेवा. खांदे सैल सोडा. तळहात गुडघ्यांच्या जवळ आकाशाच्या दिशेने तोंड करून आरामात ठेवा. जर तुम्ही पाठीवर झोपला असाल तर सगळं शरीर शिथिल ठेवा. दोन्ही पायांमध्ये थोडं अंतर ठेवा. तळपाय सैल सोडा. हात शरीरापासून थोडे दूर ठेवा. तळहात आकाशाच्या दिशेने तोंड करून आणि मोकळे ठेवा. अनुभव करा, तुमचे दोन्ही तळपाय, शरीर जमिनीवर भक्कम आहेत. तुम्ही पृथ्वीशी जोडलेले आहात. आता अगदी हळुवारपणे तुमचे दोन्ही डोळे बंद करा आणि तुमच्या मनाला सर्व जगाचा विसर पडू द्या. जणू काही तुम्ही जगाला काही वेळाची विश्रांती देत आहात. आता तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही श्वास कसा घेत आहात आणि कसा बाहेर सोडत आहात या नैसर्गिक प्रवाहावर आपले लक्ष एकाग्र करा. तुमचा प्रत्येक श्वास हा एक जादुई प्रवाह आहे जो तुमच्या शरीरातून वाहतो आहे. प्रत्येक श्वासासोबत तुमच्या शरीरातील सर्व ताण, सर्व चिंता हळूहळू बाहेर पडत आहेत. जणू काही तुम्ही श्वासावाटे सर्व नकारात्मकता बाहेर टाकता आहात. प्रत्येक श्वासाने तुमचं शरीर आणि मन अधिक शिथिल आणि शांत होत आहे. अनुभव करा, श्वास घेताना सकारात्मक ऊर्जा आत येते आहे आणि श्वास सोडताना सर्व नकारात्मकता बाहेर जात आहे.
आता कल्पना करा, तुमच्या डोक्याच्या अगदी वर एक तेजस्वी शुद्ध सोनेरी प्रकाशाचा गोळा आहे. हा प्रकाश ब्रह्मांडातील निर्मळ प्रेम, शांती आणि सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहे. याचा तेजस्वी सोनेरी प्रकाश आता हळूहळू तुमच्या डोक्याच्या वर पसरतो आहे. हळूहळू तो खाली वाहत तुमच्या डोक्याच्या आत चेहऱ्यावरून वाहतो आहे, डोळ्यांमधून वाहतो आहे, मानेमधून, गळ्यामधून वाहतो आहे. तुमच्या चेहऱ्यावरील सर्व ताण, सर्व चिंता या तेजस्वी सोनेरी प्रकाशात विरघळून जात आहेत. डोळ्यांमधला सर्व थकवा या सोनेरी प्रकाशात वितळून जातो आहे. तुमचा चेहरा, डोळे पूर्णपणे शिथिल झाले आहेत. आता हा तेजस्वी सोनेरी प्रकाश तुमच्या खांद्यांवरून खाली वाहतो आहे. तुमच्या हातांमधून तुमच्या कोपरांपर्यंत, मनगटांपर्यंत आणि तुमच्या बोटांच्या टोकांपर्यंत पोहोचत आहे. तुमच्या खांद्यांवरील सर्व ओझं या सोनेरी प्रकाशात विरघळून जात आहे. हा तेजस्वी सोनेरी प्रकाश तुमच्या छातीतून, पोटातून, पाठीतून वाहतो आहे. तिथला सगळा ताण दूर होतो आहे. कमरेतून, पायातून वाहतो आहे. तिथला सर्व तणाव दूर करतो आहे. तुमच्या शरीरातील प्रत्येक पेशी, प्रत्येक नर्व या तेजस्वी शुद्ध सोनेरी प्रकाशाने भरली जात आहे.
तुमचे शरीर आणि मन आता पूर्णपणे हलके आणि शिथिल झालेले आहे. आता हा तेजस्वी सोनेरी प्रकाश तुमच्या आजूबाजूला तुम्हाला घेरून घेत आहे आणि तुम्हाला पूर्णपणे संरक्षित करतो आहे. तुमच्या अंतर्मनात जिथे जिथे काही जुन्या नकारात्मक आठवणी, भीती किंवा चिंता अडकलेल्या असतील, तिथे तिथे हा तेजस्वी सोनेरी प्रकाश हळुवारपणे पोहोचत आहे. त्या नकारात्मक भावनांना अलगदपणे स्पर्श करतो आहे. त्याच्या स्पर्शाने तुमच्या अंतर्मनातील सर्व नकारात्मक भावना या शुद्ध सोनेरी प्रकाशात विरघळून जात आहेत आणि त्याही सोनेरी ऊर्जेमध्ये रूपांतरित होत आहेत. कल्पना करा, तुम्ही एका तलावाच्या काठावर बसला आहात. हा एक अतिशय शांत, स्वच्छ आणि सुंदर तलाव आहे. या तलावाचे पाणी इतके पारदर्शक आहे की तुम्हाला तळाशी असलेला प्रत्येक दगड स्पष्ट दिसतो आहे. आता तुमच्या दोन्ही तळपायांना या तलावातील शुद्ध पाण्याचा हळूवार स्पर्श होत आहे. या पाण्याचा कोमट स्पर्श तुमच्या तळपायांना जाणवतो आहे. या शुद्ध पाण्याचा स्पर्श होताच तुमच्या भूतकाळातील अशा आठवणी, असे विचार किंवा भावना ज्या तुम्हाला जड वाटतात, ज्यांनी तुमचे अंतर्मन भरलेलं आहे, ते सर्व तुमच्या तळपायांमधून बाहेर पडत आहेत. तुम्ही या तलावाच्या स्वच्छ पाण्यात हळुवारपणे सर्व नकारात्मक भावना सोडून देत आहात.
अनुभव करा, सर्व जड भावना तुमच्या तळपायांमधून हळूहळू या तलावातील शुद्ध पाण्यामध्ये निघून जात आहेत. प्रत्येक नकारात्मक आठवण, भावना जी तुम्ही पाण्यात सोडता आहात त्यातला जडपणा हळूहळू या तलावाच्या पाण्यात विरघळून जातो आहे आणि तलावातील पाणी पूर्वीपेक्षा अधिक स्वच्छ, अधिक शांत होत आहे. अनुभव करा की तुमच्या अंतर्मनातील सर्व जडपणा निघून गेला आहे आणि त्या जागी हलकेपणा जाणवतो आहे. पुढील काही क्षण याचा अनुभव करा. तुम्ही आता तुमच्या अंतर्मनात हलकेपणा, शुद्ध भावना अनुभवत आहात. तुमच्या अंतर्मनात आता फक्त शांतता, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जेचा निखळ झरा वाहतो आहे. तुमच्या आत एक नवीन ताजीतवानी भावना संचारत आहे. या शांत आणि शुद्ध ऊर्जेचा अनुभव घ्या. प्रत्येक श्वासासोबत ही नवीन सकारात्मक ऊर्जा तुमच्या संपूर्ण अस्तित्वात भरली जात आहे. तुम्ही आता पूर्णपणे संतुलित आहात. आता हळूहळू या ध्यानातून बाहेर येण्याची वेळ झाली आहे. या शांत आणि शुद्ध अनुभवासह बाहेरच्या जाणीवेत परत या. तुमच्या आजूबाजूचे आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा.
जेव्हा तुम्हाला योग्य वाटेल तेव्हा अगदी हळुवारपणे तुमच्या हाताच्या आणि पायाच्या बोटांची हालचाल करा. हळूच तुमचे डोळे उघडा. हा शांत, शुद्ध आणि सकारात्मक अनुभव सदैव तुमच्या सोबत राहो. स्वतःला हा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.